C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जैन प्रीमियर लीग पहिल्यांदा महावीर भवन धामणगाव रेल्वे येथे आयोजित. धामणगाव येथे जैन समाजाच्या वतीने आयोजित केलेल्या जैन प्रीमियर लीग स्पर्धेत सर्व टीम्सनी उत्कृष्ट कामगिरी केली. या स्पर्धेतील विजय कपाचे श्रेय बोरुंदिया सुपर किंग्सने टीमने मिळवले. ही स्पर्धा खेळाच्या जोरावर नव्हे तर समाजाच्या एकतेच्या संदेशासह आयोजित करण्यात आली होती. सर्व टीम उत्कृष्टरित्या खेळल्या. जैन प्रीमियर लीग स्पर्धेतील सर्व टीम्सनी खेळाच्या कौशल्याचे जोरदार प्रदर्शन केले. प्रत्येक टीमने आपल्या खेळांच्या क्षमतेचा पुरेपूर वापर करून स्पर्धेत भाग घेतला. या स्पर्धेतील उत्साह आणि एकत्रितपणा पाहून सर्व प्रेक्षकांचं मन जिंकले गेले. खेळाडूंच्या कौशल्याच्या दर्जाने स्पर्धेला अधिक रोमांचक बनवले. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी अनिल एन शर्मा, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.
Happy anniversary to you. Happy anniversary to you. Happy anniversary to Hemal and Bhabhi. Happy anniversary to you. बहुत बहुत.